Swami Samarth उपदेश, एकटेपणातून प्रकाशाकडे. बाळांनो, आजच्या जगात सगळ्यांकडे साधनं आहेत. मोबाईल आहे, घर आहे, नाती आहेत, पण तरीही मन रिकामं वाटतं. हेच तर एकटेपणाचं दुःख आहे. लोकांच्या गर्दीतही माणूस एकटा पडतो, कारण त्याचं मन देवापासून दूर गेलं आहे. अरे बाळांनो, ज्याचं मन देवात रमलं त्याला कधी एकटेपणा वाटत नाही. ज्यानं माझं नाम घेतलं त्याच्या हृदयात मी नेहमी असतो. तो कुठेही गेला तरी मी त्याच्यासोबत असतो. स्वामींचा स्वर शांत पण करुण. बाळांनो, एकटेपणात माणूस स्वतःला विचारतो, माझं कोणी नाही. पण ऐक, तुझं कोणी आहे? मी आहे Swami Samarth. तू कितीही थकला असलास, कितीही निराश असलास, मी तुझ्या पाठीशी आहे. तू फक्त जय जय रघुवीर समर्थ असं म्हण आणि बघ, तुझं मन हळूहळू हलकं होतं. जसं अंधारात दिवा लावला की सगळं उजळतं, तसंच नामस्मरणानं तुझं मन उजळतं. थोडा थांबून स्वामी पुन्हा म्हणाले, बाळांनो, एकटेपणाचं मूळ कारण म्हणजे अपेक्षा. आपण इतरांकडून प्रेम, साथ, समजून घेणं अपेक्षित ठेवतो, पण इतरही आपल्या दुःखात अडकलेले असतात. म्हणून बाहेर अपेक्षा ठेवू नका. प्रेम हवं असेल तर स्वतःला प्रेम द्या. साथ हवी असेल तर देवाला आठवा. देव कधी सोडत नाही. जगातील सगळे दुरावतील, पण स्वामी कधीच नाही. बाळांनो, एकटेपणा कधीकधी देवाची योजना असते. ज्यावेळी देवाला तुमच्याशी बोलायचं असतं तेव्हा तो सगळ्यांना तुमच्यापासून थोडं दूर करतो. एकटेपणात तू स्वतःला ओळखतोस, तू तुझ्या आत्म्याशी संवाद साधतोस आणि तेव्हाच खरी शांती सापडते. स्वामी पुढे म्हणाले, बाळांनो, मनातल्या वेदनेला दाबू नका. ती वेदना म्हणजे आत्म्याचा आवाज आहे. तिला ऐका, पण त्यात अडकू नका. रडायचं असेल तर रडा, पण देवाला आठवा. दुःखाचं रूपांतर भक्तीत करा. दुःख हे तुमचं शत्रू नाही, ते देवाकडे नेणारं पाऊल आहे. स्वामी थोडं हसले आणि म्हणाले, बाळांनो, तुम्हाला वाटतं मी दूर आहे, पण मी तुमच्या जवळच आहे. तुमचं एक अश्रू गळायच्या आधी मी जाणतो. तुमचं मन खचलं की मी हात धरतो. फक्त तुम्ही माझ्यावर श्रद्धा ठेवा. श्रद्धा म्हणजे देवाचं दरवाजं उघडण्याची किल्ली आहे. ज्याच्याकडे श्रद्धा आहे त्याच्याकडे सर्व काही आहे. स्वामींचा अंतिम उपदेश, बाळांनो, तुमचं मन शांत ठेवा. जीवनात कितीही अंधार आला तरी नामस्मरणाचं दीपक विझू देऊ नका. मी तुमच्यात आहे. तुमचं मन देवाचं मंदिर आहे. त्या मंदिरात द्वेष नको, राग नको, लोभ नको, फक्त प्रेम ठेवा, श्रद्धा ठेवा आणि नाम ठेवा. शिकवण. स्वामी समर्थांचा गूढ उपदेश. बाळांनो, एकटेपण ही शिक्षा नाही, ती देवाने दिलेली परीक्षा आहे. त्या एकटेपणातून बाहेर पडणारा माणूस खऱ्या अर्थाने स्वतःला शोधतो. जेव्हा सगळे तुझ्यापासून दूर जातात, तेव्हा देव तुझ्या अगदी जवळ येतो. तू फक्त तुझं मन शांत ठेव, कारण देवाचं बोलणं फक्त शांत मनालाच ऐकू येतं. एकटेपणात मनात प्रश्न उठतात, मी का एकटा, मीच का असं अनुभवतो? पण बाळा, या प्रश्नांचं उत्तर बाहेर नाही, ते तुझ्या अंतःकरणात आहे. अरे बाळा, लोक तुझ्या आयुष्यात येतात आणि जातात, पण स्वामी नेहमी तुझ्यातच असतो. तो कधी येत नाही, कारण तो कधी गेला नाही. तू फक्त जाणव, तू फक्त अनुभव. प्रत्येक श्वासात, प्रत्येक धडधडीत जय जय रघुवीर समर्थ गुंजतय. एकटेपणात मी तुला मजबूत करतो, तुझं मन सुसंस्कारित करतो, तुझ्या विचारांना शुद्ध करतो. कारण बाळांनो, लोखंड तापल्याशिवाय ते मजबूत होत नाही. तसंच आत्मा दुःखातूनच प्रकाशाकडे जातो. तू म्हणतोस माझं कोणी नाही, पण मी सांगतो तू माझा आहेस आणि मी तुझा आहे. त्या एका भावनेनं तुझं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं, कारण श्रद्धेच्या आधारावर उभं राहिलेलं आयुष्य कधी कोसळत नाही. बाळांनो, ज्याच्याकडे श्रद्धा आहे त्याच्याकडे अपार शक्ती आहे. श्रद्धा म्हणजे फक्त देवावर विश्वास नाही, ती स्वतःवर, जीवनावर आणि प्रत्येक अनुभवावर विश्वास ठेवण्याची शक्ती आहे. एकटेपणातून बाहेर पडायचं असेल तर इतरांचं मन दुखावणं थांबवा, इतरांना मदत करा. सेवा आणि प्रेम हेच दोन उपाय आहेत मन रिकामं होऊ न देण्यासाठी. मन थकलेलं असेल तर नामस्मरण करा. देवाचं नाम हे औषध आहे, जे दुःखावर, रागावर आणि एकटेपणावरही काम करतं. आणि लक्षात ठेवा बाळांनो, तुमच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी मी नेहमी आहे. तुमच्या अश्रूंना पुसण्यासाठी मी नेहमी आहे. तुमच्या पावलांना मार्ग दाखवण्यासाठी मी नेहमी आहे. फक्त तुम्ही माझं नाम घ्या, मन शांत ठेवा आणि विश्वास ठेवा की Swami Samarth तुमच्या प्रत्येक श्वासात आहेत.